आवाहन करायला जाणाऱ्या आमच्या सारख्याना थांबवू नका आम्ही तिथं शांतता प्रस्थापित व्हावी लोकांना दिलासा द्यावा लोकांना आधार द्यावा यासाठी आदरणीय महाराजांनी आम्ही सगळेजण तिथं तिथे जाणार आहोत अशा वेळी कुठं अडवायचं कुठं थांबवायचं हे सगळं तेरा आणि चौदा तारखेला नाटक प्रशासनानं ना करायला पाहिजे जर जिल्हा पोलीस प्रमुखांना खऱ्या अर्थानं काळजी होती कायदा आणि सुव्यवस्था राखायची तर या सगळ्या गोष्टी माहीत होत्या तारखा जाहीर झाल्या होत्या पुण्यातनं लोक येतात काय रात्री तिथं थांबतात काय त्या सगळ्या गोष्टी करतात काय मुळात हा अतिक्रमणाचा प्रश्न तिथल्या लोकांनी सुद्धा स्पष्टपणे सांगितलेला आहे की अतिक्रमण बाबतीत कुणाचाही विरोध त्या ठिकाणी नाही आहे आमची सगळ्यांची तीच भूमिका अतिक्रमण काढण्याबद्दल कोणीच ना म्हटलेलं नाही ते काढावं ही भूमिका आहे परंतु कोर्टामध्ये जे मॅटर आहे त्या कोर्टातल्या मॅटरमध्ये सरकारनं किती प्रयत्न केले त्या कोर्टातल्या केसला निकाली लावायचा त्याची माहिती पत्रकार बंधूंनी घेतली पाहिजे म्हणजे याचा अर्थ एका बाजूला हे प्रकरण भिजवत ठेवायचं आणि गैर गोष्टी घडायला अप्रत्यक्षरित्या मदत त्या ठिकाणी करायची आणि मला वाटतं प्रशासनाचा हे फेल्युअर नाही मुख्यमंत्री मोदय उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे ज्या दिवसापासून जिल्हा पोलीस प्रमुख या जिल्ह्यामध्ये आहेत त्या दिवसापासून कायदा व सुव्यवस्था या जिल्ह्याची बिघडली व्यक्ती आल्यानंतरच या परिस्थिती बदलत चाललेल्या पोलीस प्रमुखांच्या आक्षेप आहे त्यांना तातडीनं बदली करावी दुसरा व्यक्ती इथं त्या ठिकाणी द्यावा तरच या सगळ्या गोष्टी सुरळीत होतील असं वाटतंय कारण की माहिती असताना तुम्ही मागच्या वेळी देखील शिवाजी छत्रपती शिवाजी पुतळ्याला ज्यावेळी घटना घडल्या त्यामुळे मी स्वतः त्यांना विचारलं होतं तुम्ही आदल्या दिवशी नाकाबंदी का केली नाही स्टँडर्ड एसओपी आहे ह्या गोष्टी घडत असताना नाकाबंदी तुम्ही करायला पाहिजे होती ज्यावेळी तेरा आणि चौदा तारीख या जाहीर झाल्या होत्या सगळ्या मीडियामधनं चर्चा होती जिल्हाधिकारी एका बाजूला आव्हान करतात संभाजीराजेंना की आपण निर्णय बदला किंवा आपण जाऊ नका त्यावेळी प्रशासनानं योग्य ती खबरदारी घेणं या ठिकाणी अपेक्षित होत मग प्रशासन कुणाच्या दबावाखाली होतं का सगळ्या गोष्टी घडत असताना काय केलं प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा आहे आणि म्हणून पहिल्यापासून सगळ्यांचीच आमची भूमिका आहे की अतिक्रमण काढण्याबद्दल कुठलंही दुमत हे कुणाचंही या इंडिया आघाडीतल्या घटक पक्षाचं या ठिकाणी नाही आहे कायदेशीर जे काही चाललेलं आहे त्यातून मार्ग निघावा जिल्हा अधिकाऱ्यांनी तिथल्या स्थानिक प्रशासनानं अतिक्रमण काढण्यासंदर्भात तिथल्या लोकांशी चर्चा करून एक चांगल्या पद्धतीनं कशा पद्धतीने पुढे येईल हा प्रयत्न केला पाहिजे होता घडली त्याचे पडसाद खाली त्या ठिकाणी त्याच्या संदर्भात जिल्हा आणि पोलीस प्रमुख उपस्थित होते मग उपस्थित होत असताना त्यांनी ज्या काळजी घ्यायला पाहिजे होती ती त्यांनी हो हो घेतली का नाही घेतली आणि मला वाटतं या सगळ्या प्रकरणाची चौकशी शासनाने केली पाहिजे तो प्रयत्न जिल्हा पोलीस प्रमुखांना इथून बदललं पाहिजे ही माझी वैयक्तिक या ठिकाणी आमच्या सगळ्यांची भूमिका आमचा थेट आरोपच आहे मुळात साहेब अतिक्रमण हे गडावर आहे मात्र ज्या ठिकाणी ग फोडाफोडी जी झाली गजापुरामध्ये त्यांचा काही अतिक्रमण हे संबंध नाही मग जी, जी फोडाफोडी करणार आहेत त्यांचा गडावरील अतिक्रमणाबाबतचा अभ्यास कमी आहे असं वाटतंय का नाही मला वाटतं एकंदरीत हे सगळं मोटिवेटेड आहे असं दिसतंय आणि मग प्रशासनाने याची खबरदारी घ्यायला पाहिजे सांगितल्या जात आहेत सगळं होत आहे मग प्रशासनानं का कारवाई त्या ठिकाणी केली नाही खर तर संभाजीराजांनी पत्रकार परिषद घेऊन हे सर्व जाहीर केलं होतं तरी देखील पोलिस यंत्रणा कुठंतरी कमी पडली वाटते का कारण की मोठ्या प्रमाणात शिवभक्त गडावर येणार होते पूर्वकल्पना सर्वांनाच होती मला वाटते संभाजीराजांनी सुद्धा भूमिका घेत असताना थोडा विचार करून ती भूमिका त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे होती अशी माझी देखील साधारणपणे अपेक्षा त्या ठिकाणी कारण की हा विषय न्यायप्रविष्ट होता त्या न्यायप्रविष्ट विषयामध्ये त्यांनी स्वतः जिल्हाधिकारी जिल्हा पोलीस प्रमुख यांच्यावर बसून चर्चा करून यातून काय मार्ग काढता येईल जेणेकरून कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही आणि शांततेच्या मार्गाने हे अतिक्रमण निर्मूलन होईल अतिक्रमण काढलं जाईल याचा विचार त्यांनी त्या ठिकाणी करायला पाहिजे होता कारण की लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची जबाबदारी आहे की कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित राहते संभाजीराजांची चर्चा मुख्यमंत्र्यांच्यावर होत नाही का ती झाल्यावर मुख्यमंत्री त्यांना फोन करतात प्रशासन त्यांच्यावर चर्चा करतात आणि आश्वासन देत ते अधिक आश्वासन देत नाही मग घडायसाठी शासन वाढ बघत होत का खरं तर या सर्व बाबतीत पालकमंत्र्यांनी हस्तक्षेप करणं गरजेचं होतं मात्र पालकमंत्र्यांनी असं न करता कुठंतरी हे बैठक घेऊन या संदर्भात काय घडलं प्रशासनानं काय केलं याची माहिती घेणं अपेक्षित आहे किंवा शांतता कमिटीची एखादी बैठक बोलवणं या सगळ्या घटकांना बरोबर घेऊन काय झालं याची माहिती घेणं अभिप्रेत आहे संभाजीराजे त्यांची वैयक्तिक भूमिका काय मला माहीत नाही माझी काय त्यांची चर्चा या सर्वांचा मुस्लिम समाज पण कुठंतरी आक्रमक झालेला पाहायला मिळतोय आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन संभाजीराजेंवर पुन्हा दाखल करावा असं मागणी जी आहे आता मुस्लिम समाजामधून समोर येताना पाहायला मिळते हे सर्व फक्त कुठेतरी शांतता भंग करण्याचा किंवा धार्मिक थेट निर्माण करायचा प्रयत्न होता इंडिया आघाडी म्हणूनच आम्ही काही आक्रमण बाजारात नाही आहे मुश्किल त्यामध्ये हा विषय नाही आहे आम्ही सगळे सांगत होतो या विषयावर ते फक्त साधारणपणे पन्नास ते बावन्न घटना या राज्यामध्ये घडलेल्या आहेत जिल्हा जिल्हावाईज माहिती मी देऊ शकतो आणि म्हणून एक वेगळ्या पद्धतीनं या घटना घडता येईल का या राज्यामध्ये आणि विशेष करून लोकसभेच्या निवडणुकेनंतर किती झाल्या घटना याचाही मी अभ्यास करतो आणि म्हणून याचा नेमका उद्देश काय आहे की हे राज्य वेगळ्या पद्धतीने घेऊन जायचं का या वेगळ्या पद्धतीनं त्याला पुढे घेऊन जायचं का हा प्रयत्न नाकारता येत नाही लोकांना दिलासा देण्यासाठी तिथल्या लोकांच्यावर जो काय अन्याय तिथले आता माता वगिनी या ठिकाणी आक्रोश करतायत आणि सगळ्या समाजाची घरं काही ठिकाणी प्रत्येक समाजाचा फटका त्या ठिकाणी बसले नाही फक्त एका समाजाला फटका बसला असं नाही आहे काही इतर समाजाच्या लोकांची घरं त्या ठिकाणी फोडलेले ज्या गाड्या इतर त्या ठिकाणी आणि म्हणून त्यांना दिलासा देणं हे आमचं कर्तव्य आहे त्या कर्तव्याचा भाग म्हणून राजश्री शाहू महाराजांचा विचार या जिल्ह्यातून महाराष्ट्रामध्ये गेला देशामध्ये गेला आणि मग सातत्यानं कोल्हापूर टार्गेट या ठिकाणी होते मधल्या काळात मिलिंद कोणित मिलिंद परांडे, मिलिन परांडे। हे त्या ठिकाणी वक्तव्य देऊन गेले म्हणजे कोण ना कोणतरी या कोल्हापुरात येथे एखादं वक्तव्य करत निघून जातं त्याच्या जा पडसाद ताबडतोब त्या ठिकाणी होतो त्याचा का अर्थ काय की स्पेशली ह्या सगळ्या गोष्टी टार्गेट केल्या जातात का मला शंका ज्या ज्या कुटुंबावर त्या ठिकाणी अन्याय झालेला आहे अत्याचार झालेला आहे त्यांना आमच्या वतीनं मदत आम्ही उद्या घेऊन जाणार आहोत आम्ही सगळ्यांनी अगदी संघटना दिलीप पवार साहेब इथे म्हटले आम्ही संघटना वर्गणीकडून पैसे देऊ परंतु लोकांना त्या ठिकाणी मदत करण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी सरकार कधी मदत करेल काय करेल आम्हाला माहित नाही त्यांची मदत कधी येईल काय येईल माहित नाही परंतु आमची सामाजिक म्हणून नैतिक जबाबदारी आहे ती मदत ऍडमिनिस्ट्रेशन फेल्युअर आहे अतिक्रमणाच्या संदर्भात मागच्या वेळी देखील ज्यावेळी घटना घडल्या त्यावेळी तिथले विद्यमान आमदार त्यांनी काही भूमिका घेतली की या संदर्भात योग्य मार्ग कसा काढता येईल भूमिका प्रामुख्यानं त्या ठिकाणी घेतली कोर्टामध्ये काही प्रकरण गेलेले आहेत त्याच्या संदर्भात शासनानं काय केलं वकील उपस्थित राहत वकील उपस्थित राहत नाही शासनाच्या वतीनं असं आम्हाला माहितीये मग शासनाची भूमिका त्याच्या संदर्भात ते काय हे स्पष्ट दिसते